उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी भाजपने कंबर कसली आहे. एनडीएचे उमेदवार महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना विजयी करण्यासाठी भाजपने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. याच प्रयत्नाचा भाग म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या जबाबदारीच्या अनुषंगाने फडणवीस यांनी थेट महाविकास आघाडीतील नेत्यांशी संवाद साधायला सुरुवात केली आहे. यातच आता देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांना फोन केल्याची माहिती समोर आली आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकासाठी भाजपने देवेंद्र फडणवीसांवर विशेष समन्वयक म्हणून जबाबदारी दिली आहे. त्यामुळे त्याला एनडीएच्या उमेदवारांसाठी देशभरातील खासदारांचा पाठिंबा मिळवायचा आहे. या प्रयत्नाची सुरुवात त्यांनी महाराष्ट्रातूनच केली आहे. देवेंद्र फडणवीस हे उप उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीसाठी पाठिंबा मिळवण्यासाठी विरोधी पक्षाच्या नेत्यांशी संपर्क साधत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला होता. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या फोन कॉलची पुष्टी केली आहे. संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले की केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह आणि देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला होता. मतांसाठी विनंती करणे हे त्यांचे काम आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात फोन केल्याच्या वृत्ताला अधिकृत दुजोरा मिळाला आहे. राजकीय मतभेद असले तरी उपराष्ट्रपतीपदासारख्या महत्त्वाच्या निवडणुकांसाठी दोन्ही बाजूने नेते संपर्क साधत असल्याचे यातून स्पष्ट होत आहे. तर यावर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.